लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी अनेक उमेदवारांनी केलेली आहे. आता त्यामध्ये काही जणांना तिकीट मिळतं तर काही जणांना तिकीट मिळत नाही. यामुळं फोडाफोडीचं rajkaran मोठ्या प्रमाणात होतं. पण मात्र ज्या ठिकाणाहून एखाद्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाते त्या ठिकाणी पुढचा उमेदवार कोण आहे तो उमेदवार पाहून इकडचा पक्ष उमेदवारी देत असतो, म्हणजे त्याला तो प्रभावी ठरेल आणि तो त्या ठिकाणाहून निवडून येईल. आता हे सगळे राजकीय गणितं असतात आणि यामध्येच एका राजकीय मोठ्या व्यक्तीचं नाव येतं, ते म्हणजे sharad pawar यांचं. आता sharad pawar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतःच सांगितलं की कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की मी आता निवडणूक लढवावी लोकसभेची आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर 2024ची लोकसभा निवडणूक ही लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. म्हणजे नेहमी साहेब कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं म्हणूनच एखादं वाक्य पूर्ण करत असतात. पण मात्र आता sharad pawar हे खरंच स्वतः निवडणूक लढवतील का आणि निवडणूक लढले तर मग निवडून येतील का? कारण की इकडे चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा सांगितलंय की sharad pawar यांचा पराभव आम्हाला करायचा आहे, sharad pawar यांचा पराभव आम्हाला बघायचा आहे. मग आता sharad pawar यांचं वय झालेलं आहे आणि ते खरंच पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकामध्ये उभा राहतील का आणि उभा जर राहिले तर निवडून येतील का? बरं, उभा राहिले तर मग कोणत्या मतदारसंघामधून उभा राहतील आणि ते या अगोदर कोणकोणत्या मतदारसंघातून उभे राहिलेत, sharad pawar हे आत्तापर्यंत किती वेळा खासदार झाले आहेत हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते थोडी व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. आता sharad pawar यांनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती किंवा लोकसभा निवडणूक लढवली होती ती म्हणजे 1984ला, ती काँग्रेस आणि समाजवादी पक्षाकडून. 1984ला सर्वप्रथम sharad pawar हे खासदार झाले आणि मतदारसंघ होता बारामती लोकसभा मतदारसंघ. आता या लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले, खासदार झाले आणि पुन्हा एकदा 1991ला लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि या लोकसभा निवडणुकामध्ये सुद्धा sharad pawar खासदार झाले. 91ला झाले, 96ला झाले, 98ला झाले आणि मतदारसंघ होता बारामती आणि ते निवडून आले होते काँग्रेसच्या तिकिटावर काँग्रेसकडून. पर मात्र यानंतर sharad pawar यांनी त्यांची भूमिका बदलली, स्वतःचाच पक्ष तयार केला, राष्ट्रवादी काँग्रेस असं त्याला नाव दिलं आणि मग त्याच पक्षाकडून 1999 आणि 2004 साली ते स्वतः राष्ट्रवादी पक्षाकडून बारामती लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले आणि खासदार झाले. त्याच्यानंतर 2009ला sharad pawar यांनी लोकसभा मतदारसंघ बदलला, कारण की sharad pawar यांचं नाव आता राज्यात आणि देशात मोठं झालेलं होतं. संपूर्ण देश sharad pawar यांना ओळखू लागला आणि मग एकाच मतदारसंघामधून परत परत निवडून येणं त्यामुळे sharad pawar यांनी लोकसभा मतदारसंघ बदलला आणि 2009ची निवडणूक त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघामधून निवड लढवली राष्ट्रवादीच्या तिकिटावर आणि ते त्या ठिकाणाहून निवडून आले, खासदार झाले. आता पुन्हा एकदा sharad pawar यांच्या निवडणूक लढवण्याची तयारी चालू आहे तसं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. पण या अगोदर sharad pawar हे 7 वेळा खासदार झालेले आहेत, 7 वेळा निवडून आलेले आहेत. आणि आता 2024मध्ये जर sharad पवारांनी निवडणूक लढवण्याची तयारी केलीच मग त्यांच्यासमोर काय काय पर्याय असतील आणि कोणत्या मतदारसंघामधून ते उभे राहतील, तर मग त्यांच्यासमोर मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा आहे, बारामती आहे, सातारा आहे आणि पुणे आहे. आता माढा मतदारसंघामधून या अगोदरच 2009ला या ठिकाणी निवडून आले होते, खासदार झाले होते. मग बारामती लोकसभा मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्लाच आहे आणि सातारा लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा राष्ट्रवादीचा बालेकिल्लाच आहे, कारण की या ठिकाणच्या सर्वच जागावर राष्ट्रवादीच्याच उमेदवारांचा विजय झालेला आहे 2009 पासून ते आत्तापर्यंत, म्हणून तो सुद्धा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांचं एक मोठं वजन आहे, संपूर्ण sharad pawar यांचं वर्चस्व आहे, सुप्रिया सुळे यांचं वर्चस्व आहे, तो मतदारसंघ त्यांच्या फायद्याचा आहे. पण मात्र तरीसुद्धा त्या मतदारसंघामधून sharad pawar हे उभे राहतील का नाही राहतील हे आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र शरद पवारांनी टाकलेली ही गुगली आहे, शरद पवारांनी खेळलेली ही खेळी आहे. शरद पवारांचं वय झालं आहे हे आता त्यांना स्वतःला सुद्धा माहिती आहे. पण मात्र उगाचच समोरच्या पक्षाला भीती घालवणं, समोरच्या उमेदवाराला भीती दाखवणं हे शरद पवारांचं काम आहे का? कारण की शरद पवारांनी या अगोदर अशा कित्येक गुगल्या टाकल्यात आणि समोरच्याची विकेट घेतलेली सुद्धा आपल्याला दिसते. मग म्हणूनच शरद पवारांनी सांगितलं की मी 2024ची निवडणूक लढवणार. मग लढवणार म्हणलं की समाजचा उमेदवार घामाघूम होणार. शरद पवारांसारखा नेता जर उभा राहत असेल तर मग समोरचा उमेदवार त्याची का हवा असेल हे त्याचे त्याला समजत असेल. म्हणून शरद पवारांनी खेळलेली ही खेळी आहे का भरवलेली शाळा आहे, तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.